आपण पाहताय तिचा जागर, समस्या तुमची, पाठपुरावा आमचा.
शाहू महाराजांच्या काळातलंच आहे. तिथं मोतीबाग तालीम आहे. तिथं माणसं पहिला कुस्त्या खेळून का नाही इथं दूध प्यायला यायची.
मुलांसाठी हेल्दी आहे म्हणून मी डायरेक्ट दूध, म्हणजे ते कसं नॅचरल आहे शेवटी.
हा 60-70 वर्षाचा गलास आहे. अजून त्यांच्या पंजोबा बस.
कोल्हापूर, राजर्षी शाहू महाराजांची करवीर नगरी, महाराष्ट्रातील एक असं शहर जिथं आधुनिकतेचा जसा सहज सुंदर स्वीकार केला जातो तसाच संस्कृती आणि परंपरेचाही वारसा अभिमानाने पुढे नेला जातो. कोल्हापूर आज खाद्य, क्रीडा, कला, कृषी, औद्योगिक, सामाजिक, राजकीय अशा सर्वच क्षेत्रात समृद्ध आहे. त्याचप्रमाणे आपल्या संस्कृती आणि परंपरा जपणारं हे महाराष्ट्रातील अग्रेसर शहर मानलं जातं. अशीच ऐतिहासिक आणि पिढ्यानपिढ्या सुरू असलेली कोल्हापूरची एक खास संस्कृती जी इथल्या लोकांनी अनेक वर्षांपासून आज देखील जपून ठेवलेली आहे, ती म्हणजे कोल्हापूरचा दूध कट्टा. नमस्कार, मी भाग्यश्री खोत आणि तुम्ही पाहत आहात तिचा जागर न्यूज चॅनल. आज कोल्हापूरच्या याच पारंपरिक दूध कट्ट्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. कोल्हापूरकर असोत, मल्ल असोत किंवा मग इतर पर्यटक असोत, या सर्वांसाठीच एक महत्त्वाचं ठिकाण म्हणजे इथला दूध कट्टा. मिरजकर तिकटी, महानगरपालिका, गंगावेश, दुधाळी, पापाची तिकटी, शाहूपुरी हे काही मुख्य दूध कट्टे. संध्याकाळचे 7-7:30 वाजले की इथले दूध कट्टे ताजं आकडी दूध प्यायला येणाऱ्या लोकांनी गजबजायला सुरुवात होते.
काका, तुम्ही कधीपासून आहे इथं?
मी जवळजवळ आता मी 85 पासून इथं आहे. इथं. 1 रुपया घरात बसून, 1 रुपया घरात होता, आता 30 रुपये घरात चालायचं.
1985. आणि लिटर?
लिटर 80 रुपयात आहे.
80 रुपये.
हा, 5 रुपये लिटर पासून 1 रुपया घरात बसून मी इथे विकतो.
रोजचा खप किती आहे मग तुमचा?
दूध आता 5 म्हशी आहेत. ते कसं असते, उन्हाळ्याला की पेरला जरा दूध कमी निघते, दिवाळीच्या टायमात जरा खायला चांगला असते, दूध जास्त निघते, 4-5 4-5 5-5 लिटर निघते.
बर.
आता कसं 3 3.5 4 जसं खायला घाल तसं दूध आहे. तुम्ही जर चांगलं त्यांनी आहार म्हणजे खायला घातलं वल्ल चारा तर दूध तुम्हाला भरपूर, खायला वल्ला चारा कमी पडला तर दूध कमी मिळते, असं आहे.
बर.
हा,
साधारण किती जनावर आहेत तुमची?
7.
7 म्हशी.
हा, 7 म्हशी इकडे 5 आणतोय, घरी 2.
आणि बर. आणि सरासरी एक म्हैस किती देते लिटर?
सरासरी याल्यानंतर 5च्या पुढे असते, 5 5.5 6. हा,
आणि मग रोज तुम्ही इथं येऊन सगळ्या म्हशींचं करता?
सगळ्या मशीन सकाळ संध्या सगळ्या मशीनचं असतं. हा, तिसरी पिढी आता आमची.
तुमच्यापासून सुरू. ही तुम बर.
आजोबापासून होते, आजोबा वडील, आता परत मी, आता मुलगा आलाय. असं आहे, आता हे धंदा परवडत नाही आणि कोण करत नाही. मेन म्हणजे हे धंदा कोण करत नाही. तरी पडा किंवा काहीही पडा, कुठे बाहेर जाता काय येता येत नाही, कुठे काहीच करता करायला जायचं झालं हे सगळं यांचं करून जायला लागते. असा आहे, असा धंदा आहे.
बरोबर.
त्यामुळे आता हे नको म्हणतात कोण.
नुकतीच धार काढलेलं दूध कोमट म्हणजेच उष्ण असतं, म्हणून त्याला धारोष्ण दूध म्हणतात. कोणत्याही प्रकारची भेसळ नसलेलं हे धारोष्ण दूध शरीरासाठी खूप पौष्टिक आणि आरोग्यदायी मानलं जातं.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर चंद्रिका तुषार बेर्डे. मी या कट्ट्यावर गेले 5 वर्ष झाले मी दूध घेते. फ्रेश मिल्क हे हेल्थसाठी चांगलं असतं आणि त्याचे बेनिफिट्स पण भरपूर आहेत, म्हणून मी माझ्या पोरांसाठी हेल्दी दूधच घेते. मी पिशवीतलं दूध मी आधी घेत होते, पण मी मध्ये स्टॉप केला नाही. मुलांसाठी हेल्दी म्हणून मी डायरेक्ट दूध, म्हणजे ते कसं नॅचरल आहे शेवटी आणि हेल्थ वाईज ते चांगलं आहे. आणि त्यात कसं आपण डायरेक्ट त्यात लोणी काढतो, तूप घेतो, मग ते it's good for health.
इथं येणारे नेहमीचे ग्राहक 1-2 ग्लास तर रोजच पित असतात.
आमच्या आजा म्हणायचे, इथलं दूध पिल्यानं खूप ताकद येते, म्हणून आम्ही कधी कधी इथलं दूध प्यायला येतो आणि इथलं दूध खूप टेस्टी असतं.
माझं नाव रुद्र, मी तर खाली शिवाजी पेठमध्ये राहतो. मी 6 पासून 10th पर्यंत मी शूटिंग केले. मी नॅशनल प्लेअर आहे. मी इंटरनॅशनल महाराष्ट्राला रिप्रेझेंट केले, इंडिया टीमला रिप्रेझेंट केले. मी आता कॅलिस्तानी करतोय. तर 2 महिने झाले मी येतोय इथं. मी आणि माझा भाऊ रेग्युलर येतोय. तर दूध पिल्यानंतर ना एनर्जी अशी वाढते आपली आणि हो, रोज येतोय.
रोज येता का सकाळ?
रोज संध्याकाळी येतोय मी या टायमिंगला. जेवण झालं की इथं येतोय दूध प्यायला.
तर आम्ही काय केलंय, लहान असल्यापासून याला आम्ही इथे घेऊन येतोय आणि ते तब्येतीला चांगला असल्यामुळे आम्ही त्याला इथं आठवड्यातनं एक दोनदा आम्ही इकडे या भागात आलो की आम्ही याला इथं दूध इथले पाजतोय आम्ही याला, शरीराला चांगला असल्यामुळे. कुठून आम्ही राजारामपुरी भागात.
कुठून येता तुम्ही? राजारामपुरीतून. म्हणजे आठवड्यातून एकदा तरी येता?
आठवड्यातून एक दोनदा तरी आम्ही इकडे आलो तर आम्ही याला 100% इथं देऊन जातो.
ओके. दूध सुरू केल्यापासून काय फायदा वाटतोय तुम्हाला? काय फरक?
दूध दिल्यापासून फायदा वाटतोय त्याला आणि त्याचा म्हणजे आता शरीराची जरा ग्रोथ वाटते आम्हाला, म्हणून आम्ही त्याला इथं आलो की आम्ही कंपल्सरी इथं दिल्याशिवाय आम्ही पुढे जातो.
30 रुपयांना मिळणारा ग्लास आणि 80 रुपयांना मिळणारं 1 लिटर दूध थोडं महाग जरी असलं तरी इथं मिळणारं हे दूध उत्तम दर्जाचं असतं. त्यामुळे लोक आवडीने पितात आणि घरीही घेऊन जातात.
माझं नाव सोहम धोनी. मी यांचा पुतण्या. मला या काकांनी दूध काढायला शिकवलं, मग तेव्हापासून मी दूध काढायला शिकलो. आणि नंतर आता यांच्या हे असलं तरी मी दूध काढतो घरात.
म्हणजे एकंदरीत त्यांचा वारसा तू पुढे चालू. काय फरक वाटतो पिशवीतल्या दुधात आणि इथल्या?
भरपूर पिशवीमध्ये तुम्हाला केमिकल पावडर वगैरे सगळे बघायला मिळणार. त्यामध्ये तुम्हाला असला प्रकार काहीच मिळणार नाही.
70 वर्ष खाली खाली आहे, खाली आहे बा.
70 वर्षाचा ग्लास आहे
आजोबांचं नाव आहे बघ, लक्ष्मणराव बळवंतराव गवळी.
हा. 60-70 वर्षाचा ग्लास आहे. अजून त्यांच्या पंजोबा बस.
पूर्वी महाराष्ट्रभर सुरू असणारे हे दूध कट्टे आज फक्त कोल्हापूरमध्येच अस्तित्वात आहेत, कारण इथल्या कोल्हापूरकरांनी हा वारसा मनापासून जपला आहे.
हा, शाहू महाराजांच्या काळातलंच आहे. तिथं मागं का नाही शाहू हे कुस्त्या मैदान आहे, तिथं मोतीबाग तालीम आहे. तिथं माणसं पहिलं कुस्त्या करून का नाही इथं दूध प्यायला यायचे, दूध पिऊन ते तालमीत जायचे. आमची पिढी आता ही पाचवी पिढी आहे. 1970 पासून आहे बघा.
राजर्षी शाहू महाराजांनी सुरू केलेल्या या परंपरेचा अभिमान असलेले कोल्हापूरकर जगात भारी का आहेत याचंच हे उत्तम उदाहरण.